शेतकरी बंधूंनो, हरभरा हे या हंगामातील प्रमुख व फायदेशीर कडधान्य पीक आहे. कमी पाण्यात चांगले उत्पादन देणारे आणि जमिनीची सुपीकता वाढवणारे हे पीक प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात असलेच पाहिजे. या पिकाची लागवड महाराष्ट्रात सर्वत्र केली जाते, जसे विदर्भात अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर, मराठवाड्यात बीड, जालना, परभणी, लातूर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, तर पश्चिम महाराष्ट्रात अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा आणि खानदेशात जळगाव, धुळे, नंदुरबार या ठिकाणी देखील बघायला मिळते. लागवडीची योग्य वेळ कोणती असावी असा विचार जर केला तर यंदा पावसाचे प्रमाण जास्त असल्यामुळे जमिनीत चांगली ओल शिल्लक आहे. त्याकरिता जिरायती लागवडीसाठी हरभरा 15 ऑक्टोबर ते 30 ऑक्टोबर दरम्यान या कालावधीत लागवडीसाठी सर्वोत्तम ठरतो. बागायती लागवडीचे बघायचे झाले तर हरभऱ्याची नोव्हेंबर महिन्यात लागवड करावी, कारण बागायती लागवडीमध्ये कमी पाण्यातही हरभरा उत्पादन चांगले मिळवून देतो. हरभरा लागवडीमध्ये अचूक लागवडीचे अंतर असल्यास आपल्याला उत्पादन अपेक्षेप्रमाणे मिळेल हे तेवढेच खरे आहे. म्हणून त्याकरिता हरभरा लागवड करताना दोन रोपांमधील अंतर 10 ते 15 सेंटीमीटर इतके ठेवावे आणि दोन ओळींमधील अंतर 45 ते 60 सेंटीमीटर इतके घ्यावे. हे अंतर ठेवल्याने रोपांना पुरेसा वायुप्रवाह मिळतो आणि रोगकीड कमी प्रमाणात येते.
जमीन निवडताना हरभरा पिकास मध्यम ते भारी, पाण्याचा उत्तम निचरा होणारी, कसदार भुसभुशीत जमीन आवश्यक असते. खासकरून जास्त पाणी धरून ठेवणारी चुनखडीयुक्त जमीन असल्यास अशा जमिनीत हरभरा लागवड करू नये. तसेच उथळ मध्यम जमिनीत देखील हरभरा घेता येतो, परंतु त्यासाठी सिंचन व्यवस्था आवश्यक असते. हलकी चोपण अथवा पाणथळ क्षारयुक्त जमीन हरभरा लागवडीसाठी वापरू नये. या पिकास थंड व कोरडे हवामान, स्वच्छ सूर्यप्रकाश आणि पुरेसा ओलावा आवश्यक असतो व असे वातावरण पिकास चांगले मानवते. विशेषतः पीक 20 दिवसांचे झाल्यानंतर किमान तापमान सर्वसाधारणतः 12 अंश ते 16 अंश सेल्सिअस आणि कमाल तापमान 24 अंश ते 32 अंश सेल्सिअस असेल, असे तापमान महाराष्ट्रात नोव्हेंबर ते जानेवारी महिन्यात असते. साधारणतः 5.5 ते 8.6 सामू असणाऱ्या जमिनीत हरभरा पीक चांगले येते.
हरभऱ्याची मुळ्याही खाली खोल जात असल्याने जमीन भुसभुशीत असणे अति आवश्यक आहे. अगोदरचे पीक निघाल्याबरोबर जमिनीची खोली 25 सेंटीमीटरपर्यंत नांगरट करावी आणि त्यानंतर कुळवाचा 2 पाळ्या द्याव्यात. तसेच आपण जर शेणखत दिले नसल्यास हेक्टरी 5 टन कुजलेले शेणखतासोबत स्टेप ऑर्गॅनिकाचे ट्रायथॉर 200 ग्रॅम प्रति एकर मिसळून नांगरणीपूर्वी जमिनीवर चांगले पसरून घ्यावे. कुळवाच्या पाळ्या दिल्यानंतर काडी कचरा वेचून जमीन स्वच्छ करावी व त्यानंतर हरभरा पेरणीसाठी शेत तयार ठेवावे. हरभरा पेरणी करताना प्रति एकर सीड रेट म्हणजेच बीज दर कमी ठेवल्यास चांगले उत्पादन मिळण्यास मदत होईल. त्याचे कारण म्हणजे जमिनीत ओल बऱ्याच प्रमाणात असल्यामुळे पाण्याची कमतरता भासणार नाही, त्यामुळे पिकाची वाढ व विस्तार अधिक चांगल्या प्रकारे होऊ शकते. त्याकरिता आपणास सुचविलेले लागवडीचे अंतर तंतोतंत घ्यावे. तसेच बीज दर कमी करायचे म्हणजे कसे, तर काबुली हरभरा आपण 40 किलोऐवजी 30 किलो प्रति एकर पेरणीस घ्यावा. गावरान हरभरा पेरताना आपण 25 किलो प्रति एकर प्रमाण घ्यावे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बीजप्रक्रिया कशी करावी याबाबतीत आपणास महत्त्वाचा सल्ला म्हणजे हरभरा पेरताना बीजप्रक्रिया केल्याशिवाय हरभरा पेरूच नये. बियाण्याची उगवण चांगली होण्यासाठी आणि रोपावस्थेत बुरशीजन्य रोगापासून संरक्षण करण्यासाठी पेरणीपूर्वी प्रति किलो बियाण्यास स्टेप ऑर्गॅनिकाचे उत्कृष्ट ट्रायकोडर्मा घटक असलेले ट्रायथॉर 5 ग्रॅम हलक्या हाताने चोळावे अथवा 2 ग्रॅम थायरम व 2 ग्रॅम कार्बनडॅझिम एकत्र करून प्रति किलो बियाण्यास आपण पर्याय म्हणून घेऊ शकतात. पण आपणास महत्त्वाचे सांगायचे झाले तर शक्यतो जमिनीची पत चांगली टिकून राहण्यासाठी ट्रायकोडर्माचाच वापर करावा. तसेच त्यासोबत सुडोमोनास देता आला तर बरेच बरे राहील. त्याकरिता आपण सुडोफोर्स 200 ग्राम प्रति एकर प्रमाण घेऊन शेतात सोडू शकतात. तर हरभऱ्याचे उत्पादन वाढवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं पाऊल म्हणजे योग्य बियाण्याची निवड, कारण उत्तम बीज हेच भरघोस उत्पन्नाचं भक्कम पायभरणी आहे. चला तर मग पाहूया कोणती वाणं आज शेतकरी वर्गामध्ये विश्वासाने वापरली जात आहेत आणि त्यांची वैशिष्ट्य काय आहेत. तर पहिलं वाण म्हणजे जॅकी बॅलो 18. शेतकरी वर्गाच्या पहिल्या पसंतीचे वाण हे खूप चांगले उत्पादन देते. याचे वैशिष्ट्य म्हणजे आकर्षक टपोरे दाणे. हे वाण मर रोगास कमी बळी पडतं आणि जिरायती तसेच बागायती दोन्हीसाठी योग्य ठरते. बियाणे लागवड करताना याचे प्रति एकर बियाणे प्रमाण 22 ते 25 किलो ठेवावं. योग्य खत आणि वेळेवर फवारणी केली तर जिरायतीत 12 ते 16 क्विंटल आणि बागायतीत 30 ते 40 क्विंटल उत्पादन आपणास सहज मिळू शकते. दुसरं वाण म्हणजे विजय. नावातच विजय आणि उत्पादनातही विजय कमी दिवसात भरघोस हरभरा उत्पादन देणारे हे वाण म्हणून प्रचलित आहे. हे वाण उच्च उत्पादनक्षम असून मर रोगास सहनशील आहे. तसेच कोरडवाहू आणि बागायती दोन्ही पद्धतींसाठी योग्य आहे. उत्पादन क्षमतेबद्दल बोलायचं झालं तर प्रति हेक्टर जिरायतीत 13 ते 15 क्विंटल आणि बागायतीत 35 ते 40 क्विंटलपर्यंत उत्पादन मिळवता येतं. तिसरं वाण म्हणजे दिग्विजय. याचे दाणे पिवळसर तांबूस रंगाचे आणि आकर्षक असतात, त्यामुळे याला बाजारात खूप मागणी असते. योग्य खत आणि फवारणी व्यवस्थापनासह जिरायतीत 13 ते 15 क्विंटल आणि बागायतीत 35 ते 40 क्विंटल उत्पादन आपणास सहज मिळू शकतं. याशिवाय प्रदेशानुसार आणि जमिनीनुसार विराट, विशाल, PKV 2, Phulekrupa, super Annagiri, Rajvijay, Vikram ही वाणही चांगली ठरतात. तुमच्याकडे जर गावरान वाण असेल तर त्याचा स्वतःच्या अनुभवानुसार आपण वापर करायला हरकत नाही. बियाणे निवडताना लक्षात ठेवा, वाणाचा कालावधी, दाण्याचा आकार व रंग, रोगप्रतिकारक क्षमता, योग्य बियाणे प्रमाण आणि योग्य खत तसेच फवारणीचं नियोजन व महत्त्वाचे म्हणजे पाणी व्यवस्थापन. या सर्व गोष्टींचं योग्य नियोजन केलं तरच तुम्हाला अपेक्षित आणि चांगले उत्पादन मिळेल. तर यातून आपण कोणते वाण निवडणार आहात हे आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी वर्गांपर्यंत नक्की शेअर करा.
हरभऱ्याच्या चांगल्या उत्पादन वाढीसाठी 10 किलो बियाण्यास रायझोबियम जीवाणू संवर्धनाचे 250 ग्रॅम वजनाचा एका पाकिटातील संवर्धन गुळाचा थंड द्रावणात चुळावे. हे गुळाचे द्रावण तयार करण्यासाठी 1 लिटर पाण्यात 125 ग्रॅम गूळ घेऊन तो विरघळेपर्यंत पाणी कोमट करावे. त्यानंतर बियाणे एक तासभर सावलीत सुकवून लगेच पेरणी करावी. यामुळे हरभऱ्याच्या मुळावरील ग्रंथीचे प्रमाण वाढवून हवेतील नत्र अधिक प्रमाणात शोषून घेऊन पिकास उपलब्ध केला जातो आणि त्यामुळे पिकाचे 3 ते 5% उत्पादन नक्की वाढते. पेरणीपूर्वी खत देताना 10-26-26 100 किलो किंवा 12-32-16 50 ते 65 किलो घ्यावे. त्यासोबत सल्फर 3 किलो, चिलेटेड मॅग्नेशियम घटक असलेले स्टेपग्रो MG 25 gram, सायरूट 500 ग्रॅम आणि फुलविको 100 ग्रॅम याचा एकत्रित प्रति एकर डोस द्यावा किंवा या व्यतिरिक्त आपण दुसरा पर्याय देखील निवडू शकतात. Single super phosphate 150 kilo, potash 30 kilo, त्यासोबत स्टेपग्रो MD 25 gram, सायरूट 500 gram आणि फुलविको 100 ग्रॅम याचा एकत्रित प्रति एकर डोस द्यावा. जिरायती व कोरडवाहू जमिनीकरिता हा डोस आपण घेऊ शकतो. त्यानंतर पेरणी झाल्याबरोबर 20-25 दिवसांनी स्टेप ऑर्गॅनिकाचे 1 अब्ज बॅक्टेरिया काउंट असलेले बॅकअप हे 200 ग्रॅम व ॲडव्हान्स्ड मायक्रोबियल टेक्नॉलॉजीने बनलेले 3000 IP प्रति ग्रॅम बॅक्टेरिया काउंट असलेले मायकोरायझा घटक म्हणजे वॅमरूल्स हे 200 ग्रॅम आणि ट्रायथोर 200 ग्रॅम प्रति एकर घेऊन प्रति 150 ते 200 लिटर पाण्यात मिक्स करून त्वरित सोडून द्यावे. याचा फायदा असा की यात आपणास द्रावण रात्रभर भिजवून ठेवण्याची गरजच नाही, म्हणजेच द्रावण तयार करा आणि लगेचच शेतात सोडून द्या. आणि हो, सर्वात महत्त्वाचं, यात कुठलेही रासायनिक खत अथवा कीटकनाशक घेऊ नये. तसेच यामध्ये आपण 19-19 व 12-61 या विद्राव्य खतांचा देखील वापर करू शकतात. चांगले व रोगप्रतिकारक्षम उत्पादनासाठी खत व्यवस्थापन टाळू नका. स्टेप ऑर्गॅनिकाचे सूत्र हेच आहे की कमी खर्चात जास्त नाही पण चांगले उत्पादन नक्की मिळवता येईल. हरभरा पिकासाठी पाणी व्यवस्थापन हा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. यंदाच्या हवामानाचा अंदाज घेतला असता बऱ्याच भागात जमिनीत ओलावा टिकून आहे. त्यामुळे जर आपली जमीन हलक्या प्रकारची असल्यास 3 ते 4 वेळेस आपण पाणी व्यवस्थापन करू शकतो. मध्यम प्रकारची जमीन असल्यास 2 ते 3 वेळेस पाणी व्यवस्थापन करू शकतो. आणि जर भारी व चांगला निचरा होणारी असेल तर पेरणीपूर्वी एकदा व पेरणीनंतर घाटे भरताना एकदाच, म्हणजे दोनच वेळेस पाणी द्यावे. काही भागात हरभरा लागवडीत ड्रीप सिस्टमचा वापर केला जात आहे. त्या ठिकाणी पाण्याचे नीट व्यवस्थापन करणे गरजेचे आहे. म्हणून अतिरिक्त पाणी जर दिले गेले तर पिकाची वाढ अधिक होऊन त्याचा उत्पादनावर विपरीत परिणाम होण्याची दाट शक्यता असते. त्याकरिता पाणी व्यवस्थापनाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. म्हणून पाणी जमिनीच्या शोषण क्षमतेनुसारच पाणी व्यवस्थापन करावे. जसे पहिले पाणी पेरणी केल्यानंतर गरज असल्यास तरच पाणी द्यावे. त्यानंतर फूल व कळी उमलताना दिल्यास तेव्हा आपण पहिले पाणी आणि घाटे भरताना दुसरे पाणी द्यावे. यामध्ये पाणी देताना जमिनीत अधिक ओल टिकून असल्यास पाणी देणे थांबवावे आणि फुलामध्ये पाणी टाकू अथवा शिंपडू नये. तर पाणी व्यवस्थापन करणे हे हरभरा पिकात महत्त्वाचे असून त्याकडे नीट लक्ष दिल्यास चांगले उत्पादन येण्यास मदत होते. तर आजपुरता एवढेच. हरभऱ्याच्या उत्तम उत्पादनासाठी व रोग व किडीचा फैलाव थांबवण्यासाठी आपण पुढच्या भागात बघूया संपूर्ण रोग व किडींचे नियंत्रण आणि फवारणी व्यवस्थापन कसे करावे. त्यापूर्वी आपणास नम्र विनंती की आपण पुढचा भाग नक्की बघावा आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व शेतकरी बंधूंपर्यंत जास्तीत जास्त शेअर करावा. धन्यवाद.